Gangapur शहरामध्ये एक आनंदाची गोष्ट होत आहे. शेतकरी इतका आनंद झाला आहे, पाऊस चांगला झाला आहे, त्यामुळं आज Gangapur शहरामध्ये एका गावामध्ये शेतकऱ्यांनी बळीराजाला साथच्या बरोबर त्यांनी आता आज ट्रॅक्टरसुद्धा 19 ट्रॅक्टर एका गावामध्ये घेण्यात आलेले आहे. आपण काही शेतकरी जे शेतकऱ्यांनी बळीराजांनी जे आनंद उत्साह पोळा सादर केला, त्याचप्रमाणे इथं पूर्ण शेतकरी आहे आणि या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलेले आहे. आपण जाणून घेऊ का काही शेतकरी आहे त्यांच्याकडून काय म्हणणं आहे. तुम्ही आज एवढ्या मोठ्या प्रमाणे ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे.
सर, आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी शेतीला बैलाला जास्त त्रास होऊ राहिला, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी एक निर्णय घेऊन शेतीसाठी छोट्या ट्रॅक्टर 21 हा कुबोटा हा सक्सेस मॉडेल आहे शेतीसाठी. आणि 4 फूट सरी आणि 4.5 फूट सरीमध्ये सगळ्यात यशस्वी असा ट्रॅक्टर आहे. त्याच्यामुळे हा ट्रॅक्टर आम्ही सर्व शेतकऱ्यांनी एकजुटीने निवडला व गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आता हा ट्रॅक्टर घेऊन जाणार आहे.
किती तुमच्या गावामध्ये किती ट्रॅक्टर आले?
17 ट्रॅक्टर घेऊन चाललेलो आहे सर.
कोणत्या गावात?
नेवरगाव, तालुका Gangapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
काय अजून शेतकरी आहे, काय म्हणणं आहे तुमचा?
मिनी ट्रॅक्टरमध्ये आम्ही इतर कंपन्यांचे बरेच ट्रॅक्टर बघितले, परंतु जपान टेक्नॉलॉजीचा कुबोटा हा जो ट्रॅक्टर आहे याची इंजिन शक्ती ही इतरांच्यापेक्षा जास्त आहे. आंतरपिकामध्ये मशागत असेल किंवा ऊस असेल, सरी पाडणे आहेत, रोटावेटर आहेत, नांगर आहेत, या सगळ्यामध्ये जपान टेक्नॉलॉजीचा कुबोटा हा ट्रॅक्टर आम्हाला सर्वोत्तम वाटला आणि म्हणून आम्ही हा खरेदी केलेला आहे.
काय अजून शेतकरी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय म्हणणं आहे तुमचा शेती राजाबद्दल, तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही आजपर्यंत आमच्या वडिलोपार्जित शेतीची दोन बैलांनी आणि ही वडिलोपार्जित जी शेती आली आम्हाला, ती आम्ही बैलाच्या सहाय्याने करीत होतो.
काय
पण आज जग हे का हे टेक्नॉलॉजीकडे चाललेलं आहे. आम्ही त्यामुळे आम्ही का टेक्नॉलॉजीकडे वळलो. आम्ही जी ट्रॅक्टर सहित शेती करणार आहे, तर त्यामुळे ते 4.5 4 फुटाचे चालणारा ट्रॅक्टर आहे. 21 HP आम्ही कुबोटा HP हे ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि याचा रिस्पॉन्स बी चांगला आहे. आणि सर्व शेतकरी बांधवांना आम्हाला सांगण्यात येत आहे तर तुम्ही 21 HP tractor घ्या, ह्या आंतरमाशासाठी चालतो आणि आपण जेव्हा ट्रॅक्टर चालू करू तेव्हाच हा मागतो.
नंतर मागत नाही. बैलाचं कसं आहे, बैल बी शेती चांगली आहे आणि आपण शेतकरी आहोत, या नात्यानं आपण बैल पाळायलाच पाहिजे. आमच्या घरी पण गायी आहेत, असं काही नाही की आम्ही बैल बंद केले आणि ट्रॅक्टर घेतला, असं काही नाही. आमच्या घरी गायी आहेत, बैल बी होते याच्या अगोदर. आज माझं वय 35 वर्ष आहे, यानंतर आम्ही पण बैल वापरलेले आहे या 35 वर्षापर्यंत. पण काही कारणास्तव आज जे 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 आपल्याला पाहिजे शेतीला, त्यासाठी हे यांत्रिकीकरण पाहिजे, त्यासाठी आम्ही या कुबोटा याच्यात वळलेलो आहे.
नक्कीच शेतकऱ्यांच्या बरोबर शेती करणारे जे साहित्य आहे ते खरेदी करायला पाहिजे. बळीराजा पण सुद्धा त्यांच्याकडे आहे अशी त्यांचं म्हणणं आहे. Aleem Chaudhary, news state, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.